अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 24 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आहे आषाढ अमावस्या. हिलाच दिपअमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तो देखील जुळून आलेला आहे. तर गुरुपुष्यामृत योग जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. तर या दिवशी महिलांनी केस धुवावेत का, फरशी पुसावी का, असे प्रश्न महिलांना पडलेले असतात. आणि त्याचबरोबर या दिवशी हळदीचे काही उपाय देखील महिलांनी आवर्जून करायचे आहे, जेणेकरून घराची कायम भरभराट होईल, माता लक्ष्मी घरात अखंड वास करेल. याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 26 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग जो आहे तो देखील जुळून आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा योग वारंवार येत नाही. या वर्षातील हा पहिला गुरुपुष्यामृत योग आहे. म्हणून या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी महिलांनी हे हळदीचे उपाय जे आहे ते आवर्जून करा. त्याचबरोबर गुरुवार आहे तर महिलांना पडलेला प्रश्न, या दिवशी केस धुवावेत का, फरशी पुसावी का? तर बघा, सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन घराचा उंबरठा स्वच्छ करून त्यावर तुम्ही हळदीचं लेपन करा. त्यानंतर सुंदर रांगोळी काढा, लक्ष्मीची पावलं आवर्जून काढा, त्याला हळद कुंकू अर्पण करा. त्याचबरोबर मुख्य दरवाजावर ओल्या हळदीने त्या किंवा कुंकवाने स्वस्तिक काढा. बघा, त्यानंतर दोन्ही साईडला खालून वर उंबरठ्याला पुसताना पाण्यात थोडीशी हळद आणि थोडंसं गोमूत्र मिसळून त्या पाण्याने उंबरठा फरशी पुसा. त्यानंतर स्वस्तिक काढून झाल्यानंतर रेषा आवर्जून मारायच्या आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला बघा, गुरुवार आहे तर केस धुवावेत का? तर स्त्रियांनी गुरुवारी केस धुवू नये, यामुळे आपला गुरुग्रह आहे तो मजबूत होत नाही, तो कमजोर होतो. त्यामुळे पतीच्या कामात अडथळे येत असतात, कामात प्रगती होत नाही. म्हणून महिलांनी, विशेषतः विवाहित स्त्रियांनी गुरुवारी केस धुवू नयेत. परंतु जर मासिक धर्म असेल किंवा अजून काही कारणांनी धुवावे लागणार असतील तर आवर्जून धुवावे, पण जाणून बुजून केस धुवू नयेत. तसेच गुरुवार आहे पण तर फरशी पुसावी का? तर गुरुवारी अगदी बघा, या दिवशी आषाढ अमावस्या आहे तर आवर्जून फरशी पुसायची आहे. फरशी पुसताना त्यामध्ये बघा तुम्हाला थोडंसं खडे मीठ म्हणजे जाडं मीठ टाकायचं आहे. थोडंसं हळद टाकायची आहे. त्यानंतर लिंबू आणि गोमूत्र टाकून या पाण्याने तुम्ही फरशी पुसू शकता. गंगाजल शिंपडून तुम्ही फरशी पुसू शकता. आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग जो आहे तो या दिवशी जुळून आलेला आहे. या शुभ दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीला जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायच्या आहेत. आपल्याला बघा सकाळी आणि संध्याकाळी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला या दिवशी कच्चं दूध आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीसमोरच्या दिव्यात तुम्हाला एक अखंड लवंग, त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि एक वेलची टाकून हा दिवा लावा किंवा अगदी फक्त चिमूटभर हळद टाकून दिवा लावला तरी चालणार आहे, परंतु आवर्जून या दिवशी दिवा लावायचा आहे. ह्या दिवशी बघा दीप अमावस्या आहे, त्यामुळे आपण अर्थातच दिव्यांची स्वच्छ पुसून दिव्यांची पूजा करणार आहोत. देवघरासमोर एक कणकेचा दिवा पंती घ्या किंवा कणकेचा दिवा घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाका, एक लवंग, हळद, एक अखंड वेलची टाकून हा दिवा प्रज्वलित करा आणि माता लक्ष्मीच्या सेवा ज्या आहेत त्या करा. त्यातल्या त्यात बघा कमलात्मक मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता. कनकधारा स्तोत्र पठण तुम्ही करू शकता. महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणू शकता. विष्णू सहस्रनामाचं पठण करा. त्याचबरोबर फुलवातीच्या सेवा बघा तुम्हाला सुरुवात तुम्ही या दिवशी करू शकता. या दिवशी हळदीचे उपाय करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता. देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णाची मूर्ती असेल तर फुलवात बघा या दिवशी किंवा बघा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर यावर कुंकुमार्चन सेवा आवर्जून करू शकता. या दिवशी तुम्ही जेवढी सेवा कराल त्याचं 100% फळ हे जास्त प्रमाणात मिळतं, म्हणून या दिवशी जास्तीत जास्त सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.